आहे धपाटे. तर कोणी थालीपीठ म्हणते, धपाटे, तर आम्ही तर धपाटेच म्हणतो त्याला. तर त्यासाठी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी थोडंसं कमी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि भरपूर सारी स्वच्छ धुवून कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, कांदा आणि कांद्याची पात अशी चिरून घेतलेली आहे. आणि इथं मला मेथीचे करायचे आहे, तर मेथी आणि थोडीशी मी कांद्याची पात घेतलेली आहे. पाहू शकता कांद्याची पात अशी कट करून घेतलेली आहे बारीक. इथं लसूण, हिरवी मिरची आणि जिरे हे वाटण करून घेतलेलं आहे. तर आता पिठामध्ये ओवा टाकून घेते, जिरे, ओवा, जिरे, हिंग, हळद, मीठ, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. छान आधी हाताने मी मिक्स करून घेते. तीळ, तर हे घरचे पांढरे तीळ आहेत, तर हे टाकून घेते. मध्ये आता लसूण, हिरवी मिरची आणि जिरे हे टाकलेलं आहे, हे टाकून घेते पिठामध्ये. चांगले असे झणझणीत करीत आहे, एकदम फ्रेश पाहू शकता, घरीच बनवलेलं आहे. हे दही हे 2 चमचे टाकून घेत आहे याच्यात. तर हे पाहू शकता धपाट्याचं पीठ आपल्याला खूप जास्त घट्ट पण नाही आणि लई पातळ पण नाही, असं मळून घ्यायचं आहे. थापायला आले पाहिजे छान. तर पाहू शकता पीठ आहे ना आपण मळून घेतलेलं आहे. आता मी धपाटे बनवायला घेतलेले आहेत, त्यासाठी स्वच्छ असं हे धुवून घेतलेलं कापड आणि धपाटे करायचंच आहे. तर आता हे ओलं करून घेतलेलं आहे आणि मी ना हे मोठं आहे त्याच्यामुळे अशी घडी करून घेतलेलं आहे. आता याच्या मी पाणीचा शिपका देणार आहे थोडं आणि धपाटे बनवायला घेणार आहे.
असं घेणार आहे भाजीमध्ये मेथीची भाजी आणि ते हे आणि हे आता थापून घेते. हात लावून छान थापून घ्यायचं. आणि हे असं हे बोळ काढून घेत आहे अशी पाच, एक पाडलं तरी पण काही नाही. थापून घेतलं, तव्यावर टाकून घेते. तेल टाकलं, टाकून घेते. आता छान दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचं.